नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी जाना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी अवधूता, आरती ओवाळी तारली भवचिंता. जय देव जय देव. सौभाग्य अंतरी तू एक दत्त, अभाग्याची कैसी कळेई मात, पराई परतोनी तुझ कैसा येत, जन्म मरणाचा फेरा अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी अवधूता, आरती ओवाळी तारली भवचिंता. जय देव जय देव. आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन महे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, द्वेषू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे रघुवीर समर्थ.
हे घाई करू नका.
थांबा, पेटू दे रे, पेटू दे, नको.
सर्व बालगोपाळ आपल्या चरणाशी हस्त जोडून उभे आहेत. गेले 10 दिवस तुझे जे काही यथासांग पूजन केलेले आहे ते मान्य करून घे. सर्वांच्या घरी दारी मुला माणसा शेतीबाती सांभाळ कर. सगळ्यांच्या घरी आनंदी आनंद कर. जी काय रोगराई असेल ते जिकडच्या तिकडे फुंकून टाक. पैशाला दोन पैसे कमाई दाखव. आता मी बाळ गोपाळाचा करतो होलिका.
वंडा रे वंडा, देवीचा हुंडा. सोन्या
हे आपली आरती चालू.